नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण राज्य शासनाच्या महत्त्वाच्या योजना पाहणार आहोत. तर पहिला, मुख्यमंत्री हर घर राशन योजना. ही योजना दिल्ली राज्य येथे सुरू आहे. त्यानंतर आहे मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास योजना. ही योजना उत्तर प्रदेश राज्यात सुरू आहे. त्यानंतर आहे मुख्यमंत्री दुग्ध उत्पादक प्रोत्साहन योजना. ही योजना छत्तीसगड राज्यात सुरू आहे. यानंतर आहे गोम विनामूल्य वीज योजन. हे आहे गोवा. वर्षाला 400 रुपये किंवा त्यापेक्षा कमी युनिट्स वापरणाऱ्या निवासी वापरकर्त्यांसाठी सौर छतावरील स्थापनेला समर्थन देणार. त्यानंतर आहे श्रमिक बसेरा योजना. ही योजना गुजरात राज्यात सुरू आहे. 5 रुपयात एक दिवस राहण्याची सोय होते. त्यानंतर आहे सुजलाम सुफलाम जल अभियान. ही योजना गुजरात राज्यात पाणी पातळी वाढवण्यासाठी सुरू आहे. त्यानंतर आहे नमो लक्ष्मी योजना. ही योजना गुजरात राज्यात गरीब 9वी ते 12वी विद्यार्थिनींना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू आहे. त्यानंतर आहे नमो सरस्वती विज्ञान योजना. ही योजना गुजरात राज्यात 11वी 12वी मुलगा किंवा मुलगी सायन्सला असेल तर 25,000 रुपये सहाय्य देण्यात येते. त्यानंतर आहे मुख्यमंत्री बाल हृदय योजना. ही योजना मध्य प्रदेश राज्यात हृदय विकार असलेल्या बालकांना मोफत वैद्यकीय सुविधा मिळते. त्यानंतर आहे कालिया योजना. ही योजना ओडिसा राज्यात अल्पभूधारक शेतकऱ्यांना 25,000 वार्षिक अर्थसहाय्य देण्यात येते. यानंतर आहे अबुवा आवास योजना. ही योजना झारखंड राज्यात गरजू आणि बेघर लोकांना घरे उपलब्ध करून देणे यासाठी झारखंड राज्यात सुरू आहे. त्यानंतर आहे आपण काही तीर्थ योजना याबाबत माहिती पाहणार आहोत. हे सुद्धा महत्वाचे आहे. पुण्यतीर्थ योजना. ही योजना आसाम राज्यात सुरू आहे. 25,000 यात्रेंना राम मंदिर दर्शन. त्यानंतर आहे मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना. ही योजना दिल्ली राज्यात 60 वर्षाच्या वरील वयांच्या लोकांसाठी ट्रेन, निवास, भोजन, बोर्डिंग निवास सुविधा आहे. त्यानंतर आहे मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना. ही योजना पंजाब सरकार द्वारा चालवली जाते.
त्यानंतर आहे मुख्यमंत्री तीर्थ योजना. ही योजना हरियाणा राज्यात सुरू आहे. त्यानंतर आहे मुख्यमंत्री तीर्थ योजना मध्य प्रदेश राज्यात विमानाने प्रवास करण्यासाठी कोणत्याही तीर्थस्थळात. त्यानंतर आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. ही योजना आहे महाराष्ट्रात 60 पेक्षा जास्त वयातील व्यक्तींसाठी, वय एकूण जास्त वय एकूण 139 स्थळे मोफत, 66 महाराष्ट्रात प्लस 73 देशातील. काही महत्त्वाच्या योजनावर येणार आहे जे आता सध्या सुरू झालेले आहे आणि परीक्षेत विचारले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे 101% परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतो. तर मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. मुख्यमंत्री लाडली बहना योजना ही योजना मध्य प्रदेश येथे सुरू आहे. दर महिन्याला 1250 रुपये लाडली बहीण योजनामध्ये दिले जाते. त्यानंतर आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना आपल्या राज्यात सुरू झाली, त्याचा महिन्याला 1500 रुपये दिले जाते. त्यानंतर आहे इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना. ही योजना हिमाचल प्रदेश राज्यात सुरू आहे. पात्र महिलांना 1500 रुपये महिना सहाय्य देण्यात येते. त्यानंतर आहे चौथी योजना मुख्यमंत्री महिला सन्मान योजना. ही योजना नवी दिल्ली येथे पात्र महिलांना 1000 रुपये महिना अर्थसहाय्य देण्यात येते. यानंतर आहे हर घर गृहिणी योजना. हरियाणा येथे BPL धारकांना 500 रुपये प्रमाणे गॅस देण्यात येतो. त्यानंतर आहे महतारी वंदन योजना. ही योजना छत्तीसगड राज्यात पात्र महिलांना 1000 रुपये देण्यात येते. हे होते मित्रांनो राज्य शासनाच्या काही महत्त्वाच्या योजना. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.